नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर, जिथे आपण जाणून घेतो ग्रह, भाग्य आणि जीवनाचं गूढ, श्रद्धेच्या भावनेतून आणि साध्या मराठी शब्दात. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. हा प्रकाशाचा सण तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येवो. चला तर मग जाणून घेऊया आजचा दिवस तुमच्या राशीसाठी कसा असेल. मेष, आजचा दिवस वकिली किंवा न्यायसंबंधित बाबतीत तुमच्यासाठी अनुकूल राहील. ऑफिसमध्ये वरिष्ठांशी सुसंवाद होईल आणि विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संधी मिळतील. कुटुंबातील कोणाची तब्येत थोडी बिघडू शकते, काळजी घ्या. वृषभ, व्यवसाय करणाऱ्यांसाठी आजचा दिवस लाभदायक आहे. जुने अनुभव आज मार्गदर्शन करतील. मुलाविषयी थोडी चिंता वाटेल, पण ती लवकर दूर होईल. मिथुन, आजचा दिवस मिश्र परिणाम देईल. घरात आनंदाचे वातावरण राहील, पण जोडीदाराशी गुपित गोष्टी उघड होऊ शकतात. व्यवसायात काही नवे बदल करावेत. कर्क, आजचा दिवस उत्तम फलदायक आहे. भागीदारीत केलेले काम यशस्वी ठरेल. कुटुंबात विवाह किंवा शुभकार्याची बातमी मिळेल. सिंह, आज जबाबदाऱ्या वाढतील, पण आत्मविश्वासही टिकेल. कर्जाचे ओझे कमी करण्याची संधी मिळेल. मनातील तणाव सोडून योजनाबद्धपणे कार्य करा. कन्या, आज वातावरण प्रसन्न राहील. संतानाशी संवाद वाढेल आणि छोटासा सरप्राईज देण्याची शक्यता आहे. कुटुंबातील वाद संवादातून मिटवा. तुला, आज मन प्रसन्न राहील. भक्तिभाव वाढेल. देवकार्य किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभाग घ्याल. कर्ज फेडीबाबत दिलासा मिळेल. वृश्चिक, आज खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. अचानक काही खर्च समोर येतील. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. धनु, आज आवश्यकतेनुसार खर्च करा. संतानाच्या प्रगतीने मन आनंदित होईल. नवीन गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. घर किंवा दुकान खरेदीसाठी शुभ काळ आहे. मकर, विद्यार्थ्यांसाठी हा दिवस शुभ आहे. राजकारणात असलेल्यांना नवीन ओळख मिळेल. कुंभ, आज प्रभावशाली व्यक्तींची भेट होईल. नोकरीत बढतीची शक्यता आहे. मातोश्रींच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मीन, आर्थिक ताण जाणवेल, पण परिस्थिती लवकर सुधारेल. कुटुंबात काही मतभेद निर्माण होऊ शकतात. नव्या कल्पना यशाचा मार्ग दाखवतील. दीपावलीचा हा पवित्र दिवस तुमच्या आयुष्यात नवे उजेड घेऊन येवो. आनंद, आरोग्य आणि समृद्धीने तुमचं जीवन उजळून जावो. पुढच्या भागात पुन्हा भेटू. तोपर्यंत रहा सकारात्मक आणि जोडलेले रहा अमोघ चॅनलशी. शुभ दीपावली.